नमस्कार. रमा अक्षयला म्हणत असते, अहो त्या इरावतीला मला सोडायचं नाही. त्या इरावतीला तिची लायकी दाखवायची आहे. काही झालं तरी ती इरावतीने जो आपल्याला त्रास दिलाय ना, त्याची शिक्षा मात्र मला तिला द्यायचीच आहे. त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. तेव्हा मात्र अक्षय बोलतो, रमा तू काळजी करू नकोस. आता कितीही काही झालं तरी त्या इरावतीची वाट लागणारच. त्या इरावतीने माझ्या आयुष्यातील एवढी आनंदाची वर्ष फुकट दवडली. इरावती आत्यावरती मी कायम विश्वास ठेवत आलो. तेवढ्यात साई बोलतो, अरे ती विश्वास ठेवण्याच्या लायकीचीच नाही अक्षय. अरे विश्वासघातकी आहे ती, विश्वासघातकी. अक्षय तू त्या बाईवरती विश्वास कसा काय ठेवलास? तेव्हा अक्षय बोलतो, खरं सांगू का, तेव्हा सिच्युएशनच तशी होती की माझा तिच्यावरती आपोआप विश्वास बसला. पण खरंच सांगतो, मलाच कळत नाही की काय करावं ते. पण मला मात्र आता शांत बसून चालणार नाही, काहीतरी निर्णय घेतलाच पाहिजे. त्यावेळेला तिथे रमाचे बाबा आलेले असतात आणि रमाचे बाबा मोठ्याने बोलतात, उद्याच्या उद्या तुमचं देवळात लग्न लावून देणार आहे मी. एकदा जर का तुमचं लग्न झालं की विषयच संपला. तेव्हा मात्र मोठ्यानी अक्षय बोलतो, काय उद्या? उद्या आमचं लग्न आहे? तेव्हा लगेच रमाचे बाबा बोलतात, का अजूनसुद्धा जबाबदारी स्वीकारायला तयार नाही आहेस की अजून कोणते संशय आहेत मनात? हे बघ, माझी मुलगी धुतल्या तांदळापेक्षाही स्वच्छ आहे. खरं सांगायचं तर एक गोष्ट लक्षात ठेवायची, काहीही झालं तरीसुद्धा लवकरात लवकर रमाशी लग्न करायचं, नाहीतर अशी काही सिच्युएशन उभी करेन ना की तू कधीच सावरणार नाहीस. तेव्हा मात्र अक्षय खूपच घाबरतो आणि बोलतो, एक एक मिनिट, मी लग्नाला तयारच आहे, माझी काहीच हरकत नाही. इकडे सकाळी सकाळी रमा छान अशी नटलेली असते. रमा छान अशी नटलेली बघून अक्षय तिच्यावरती हरवून गेलेला असतो. त्यावेळेला साईसुद्धा तिथे आलेला असतो आणि साईसुद्धा रमाला बघून तिच्यामध्ये हरवून गेलेला असतो. तेवढ्यात तो स्वतःला सावरतो आणि म्हणतो, नाही रमा तुझी मैत्रीण आहे साई, तिच्यामध्ये अशी हरवायची गरज नाही. साई एक गोष्ट लक्षात ठेव, रमाचं फक्त आणि फक्त अक्षयवरती प्रेम आहे. तेवढ्यात मात्र साई स्वतःला सावरतो आणि अक्षयजवळ जातो आणि अक्षयला म्हणतो, काय अक्षय, कशी दिसतीये माझी मैत्रीण? छान दिसतीये ना? मला माहिती आहे, पण बघ ना आज तिच्या चेहऱ्यावरती कितीतरी वर्षांनी आनंद आहे आणि याच गोष्टीचा मला आनंद आहे. तेव्हा मात्र अक्षय बोलतो, हो माझी रमा खूपच छान दिसते आणि खरं सांगायचं तर माझी रमा एवढी सुंदर दिसते की मी सांगूसुद्धा शकत नाही.
खरंच मला खूप आनंद झालाय. तेव्हा मात्र साई बोलतो, चला चला, लग्नाची वेळ जवळ आली आहे की आता मुहूर्त हातातून घालवायचा आहे. तेव्हा मात्र अक्षय बोलतो, नाही रे, काही काय बोलतोस, अरे कितीतरी वर्षांनी आमची भेट झाली, असं कसं मी रमाला माझ्या हातातून जाऊन देईन. तेव्हा मात्र रमा बोलते, बस झाला, चला आता पटापट आटपा. इकडे रमाचे वडील रमाजवळ येतात आणि रमाला बोलतात, रमा खूप छान दिसतेस बाळा, कुणाचीही तुला नजर लागू नये. तेव्हा लगेच रमा बोलते, बाबा तुम्ही पण ना, कुणाची नजर लागणार आहे मला. आणि ते रमाला लग्न मंडपात घेऊन आलेले असतात. देवळात सगळी काही तयारी सुरू असते. अक्षय आणि रमाचं लग्न लागत असतं. आरोही स्वतःच्या आईवडिलांचं लग्न होताना खूपच बघण्यात आनंदी असते. आरोहीचे डोळे पाणावलेले असतात. त्यावेळेला साई बोलतो, काय झालं बाळा, तू का रडतेस? त्यावेळेला लगेच आरोही बोलते, खरं सांगू का साई मामा, मला आज खूप आनंद झालाय, कारण माझी मला आई मिळाली आहे. खरं सांगायचं तर मी माझ्या आईला आता शाळेत घेऊन जाईन, माझ्या मैत्रिणींची ओळख करून देईन, माझ्या मैत्रिणींना मी सांगेन ही आहे माझी आई, आणि मग सगळ्यांना खूपच आनंद होईल. माझ्या मैत्रिणी मला खूप चिडवत असतात की तुझी आई नाही बाबा आहेत, तुझे बाबाच तुला आणायला येतात. मला सुद्धा खूप वाटायचं मामा की माझी आई असावी, पण आता मात्र देवाने ती इच्छासुद्धा पूर्ण केली. तेव्हा मात्र लगेच अक्षय बोलतो, झाली ना इच्छा पूर्ण, मग आता कोणत्याच गोष्टीची काळजी करायची गरज नाही, सगळं काही ठीकच होणार. तेव्हा मात्र साई असं बोलताच आरोही हसत असते. अक्षय आणि रमाने एकमेकांच्या गळ्यात हार घातलेले असतात. त्यावेळेला लगेच मोठ्यानी अक्षय बोलतो, चला आता आपली थेट वरात पुण्याला जाणार, साई तू येणार आहेस आमच्यासोबत बरोबर ना? त्यावेळेला साई बोलतो, हो, मी तुमच्या प्रत्येक सुखदुःखात तुमच्यासोबत असेनच. रमा तुला मी एकटं सोडणार नाही, मी तुम्हाला वचन दिलंय रमा, मी प्रत्येक वेळेला तुमचा आनंद जपण्याचा प्रयत्न करेन. तेव्हा लगेच रमा बोलते, नाही साई, इथे खूपच मोठा पसारा आहे आणि तो तुम्हाला सांभाळायचा आहे साई, इथे बाबांना तुमची गरज आहे. तुम्ही जर का माझ्यासोबत तिकडे आलात तर इथे बाबा एकटे पडतील. साई मला कळतंय तुम्हाला माझी काळजी आहे, पण तुम्ही काळजी करू नका. जर का मला तशीच तुमची गरज लागली तर मी स्वतःहून तुम्हाला बोलवेन. तेव्हा लगेच साई बोलतो, पण रमा मी जर का तुमच्यासोबत आलो तर तुम्हाला नाही का आवडणार? तेव्हा लगेच रमा बोलते, असं का बोलताय तुम्ही, मला का आवडणार नाही, मला खूपच आवडेल. त्यावेळेला लगेच रमाचे बाबा बोलतात, साई बाळा जा तू तिच्यासोबत, हवं तर 2 दिवसांनी परत ये, रमा असू देत, तुझ्यासोबत असला तर मला सुद्धा बरं वाटेल आणि खरं सांगायचं तर मला सुद्धा तुझी काळजी नसेल.
तेव्हा मात्र खूपच साई रमाकडे बघत असतो. तर इकडे रमाची वरात पुण्याला निघालेली असते. रमाची वरात निघालेली बघून रमाच्या वडिलांच्या डोळ्यात पाणी येतं. त्यावेळेला लगेच रमा बोलते, बाबा का रडताय तुम्ही? बाबा नका ना रडू असे. बाबा तुम्ही जर का रडला तर मला त्रास होतो बाबा. बाबा असं नका ना करू. तेव्हा मात्र बाबा बोलतात, अगं लेकीची पाठवणी करताना बापाच्या डोळ्यात पाणी येणार नाही तर कोणाच्या येणार? पोटचा गोळा आहेस तू माझ्या. लेकीचं आणि बापाचं काय बॉन्डिंग असतं हे तर तुला माहितीच आहे ना? तेव्हा रमा बोलते, खरं सांगू का, माझ्या वडिलांचं प्रेम मला कधीच मिळालं नाही, कारण माझे वडील मी लहान असतानाच गेले. पण खरं सांगायचं तर मला तुमच्याकडून ते प्रेम भरभरून मिळालं आणि या गोष्टीचा मात्र मला आनंद आहे. मला कोणत्याच गोष्टीचा विचार करायचा नाही, मला सगळं काही नीट सांभाळायचं आहे, पण त्यासाठी मी काय करू तेच मला कळत नाही. मला समजतच नाही आहे कसं वागावं ते. पण एक गोष्ट मात्र मला कळून चुकली आहे, ती म्हणजे लवकरात लवकर सगळ्या गोष्टींचा नीट विचार केला पाहिजे, नाहीतर सगळं काही हातातून निघून जाईल. तेव्हा मात्र रमा खूपच चिडलेली असते. इकडे रमा अक्षयची वरात निघालेली असते आणि ती वरात थेट येऊन मुकादमांच्या घरात उतरलेली असते. त्यावेळेला लगेच अक्षय आणि रमा मोठमोठ्याने दरवाजाच्या बाहेर उभं राहून, आई आई बाहेर या. तेवढ्यात मात्र सीमा अक्षयचा आवाज ऐकून बाहेर आलेला असतोय. त्यावेळेला अक्षय म्हणतो, आई तुझ्यासाठी सरप्राईज आणलंय. तेवढ्यात इरावतीचं लक्ष अक्षयच्या गळ्यातील हाराकडे जातं आणि ती मोठ्याने बोलते, अक्षय तू लग्न केलंस कुणासोबत? तेव्हा मात्र अक्षय बोलतो, तुला एक सरप्राईज देण्यासाठी मी आणलंय. आणि तेवढ्यात तो पाठी लपलेल्या रमाचा हात धरतो आणि तिला पुढे घेतो. रमाला बघून सगळ्यांच्या पायाखालची जमीनच सरकलेली असते. सगळ्यांना खूप मोठा धक्का बसलेला असतो, पण सीमाला मात्र खूप आनंद झालेला असतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर आता रमा आणि अक्षयचं तर लग्न झालेलंच आहे आणि त्यांची वरात मुकादमांच्या घरात सुद्धा आली आहे, पण खरोखर इरावती, पार्वती आणि शशिकांतचं भांडं अक्षय आता फोडेल की जरा थांबून त्यांना मरण यातना देईल? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.